अंगणवाडीबाबत चिंताजनक अंगणवाडी बालके सनदामाता सेविकांसाठी खास, आता तपासण्या व थेट निलंबन. देयक अदा अंगणवाडी सतरा जुलै ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. माता मुले उपाशी, पुरवठादार तुपाशी, रेशन वितरण न करताच कंत्राटदारांना देयके अदा. ठाणे कुपोषण आणि बालमृत्यूचे प्रमाण कमी करण्यासह बालके, गर्भवती व स्तनदा माताचा आहाराचा दर्जा सुधारण्यासाठी अंगणवाडी स्तरावरून लाभार्थ्यांना मिळणाऱ्या take home ration T H R अर्थात घरपोच आहार देण्याच्या प्रक्रियेमध्ये सावळा गोंधळ उघड झाला आहे. दिलेल्या देयकाच्या रकमेचा भरणा न केल्यास गुन्हा दाखल करण्याचा इशारा अधिकाऱ्यांनी दिल्याने पुरवठादाराने या रकमेचा भरणा केला. दरम्यान कोणतीही खातरजमा न करता पुरवठादारास देयके अदा केल्याप्रकरणी एका महिला पर्यवेक्षिकेला निलंबित करण्यात आले होते. लाभार्थ्यांना आहारापासून वंचित ठेवल्याचा तसेच विहित कार्यपद्धतीचा अवलंब न करता देयक प्रस्तावित केल्याचा ठपका या पर्यवेक्षिकेवर ठेवण्यात आला होता. नंतर या पर्यवेक्षिकेचे निलंबन संपुष्टात आणण्यात आले. मात्र या अत्यंत गंभीर प्रकरणात टी एच आरचा पुरवठा न करणाऱ्या पुरवठादारावर कोणतीही ठोस कारवाई झाली नसल्याचे समजले. ठाणे जिल्ह्यातील तीन अंगणवाडी केंद्रांना पुरवठादार महिला बचत गटाकडून आहाराचा पुरवठा झालाच नाही, तरीही देयक देण्यात आल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. या प्रकरणी एका पर्यवेक्षिकेला निलंबित करण्यात आले होते. मात्र आहाराचा पुरवठा न करणाऱ्या पुरवठादाराकडून पैसे वसूल करण्याअतिरिक्त त्या पुरवठादारावर जिल्हा परिषदेने कोणतीच कडक कारवाई केली नाही. या पुरवठादाराला अभय दिल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. या प्रकार हा प्रकार वेळेच कसा लक्षात आला नाही हा प्रश्न कायम आहे. सहा महिने ते तीन वर्ष वयोगटातील बालकांना तसेच गर्भवती आणि स्तनदा माता यांना टी एच आर दिला जातो. आधी पुरवठादाराकडून अंगणवाडी केंद्रांना त्यांचा पुरवठा केला जातो. नंतर अंगणवाडी सेविका लाभार्थ्यांना टी एच आर घरपोच देतात. ठाणे जिल्हा परिषदेच्या अंतर्गत एकूण एक हजार सहाशे एक्कावन्न अंगणवाड्या आहेत. मात्र या घरपोच आहाराच्या पुरवठ्यामधील गोंधळामुळे जिल्ह्यातील कुपोषणाची समस्या सुटणार कशी असा प्रश्न उपस्थित केला जात आहे.